आजचा दिवस खासच. काय मिळालं हे नक्की शब्दात सांगता येणार नाही, पण खरंच काहीतरी वेगळं केल्याचा अनुभव येत होता. वैराण माळरानावर रखरखीत प्रदेशात उघड्या बोडक्या पर्वतांच्या कुशीत वसलेली ही लोकवस्ती म्हणजे Leh Ladakh. माणसानं आपल्या जिद्दीच्या जोरावर चितारलेलं अनोखं शिल्प. इतके दिवस ज्या नावाचा नुसता गजर चालू होता, कान ऐकून तोंड बोलून राहत नव्हतं, ते लेह आता अगदी जवळ काही किलोमीटरवर येऊन ठेपलं होतं. तिरकी पडणारी सूर्यकिरणं आता गाडीची आकृती गाडीपासून लांब लांब घेऊन चालली होती. बोचरा वारा वाहत होता. रखरखीत वृक्ष वैराण माळ, भयानक थंडी, नद्यांनी कोरलेलं बर्फाळ वाळवंट आणि रखरखीत ऊन, तरीही जिवंत प्रदेश. लडाखी भाषेत ला म्हणजे खिंड आणि डाख म्हणजे अनेक, अनेक खिंडींचा प्रदेश. इथेच हिमालय, काराकोरम पर्वतरांगा एकत्र मिळतात. लेहमध्ये पोहोचता पोहोचता दिवस मावळतीला लागला होता. थोडक्यात काय, आजच्या राईडला धमाल आली. तगडी राईड, मोठा टप्पा पाडलेला आणि खतरनाक किलोमीटर मारलेले. पण आजच आम्ही लेह फिरणार आहोत. पोहोचल्या पोहोचल्या आधी राहायची सोय केली. इथे खूप होमस्टे आहेत, त्यामुळे लवकरच सोय झाली. थंडीमुळं मग आंघोळीची गोळी घेतली आणि सामान रूमवर फेकून तडक लेह बघायला निघालो. जनरल थिमय्यांच्या पुतळ्याखालून खालच्या बाजूला निघालो, तडक हॉल ऑफ फेमकडे. हिमालयाच्या पोटात मोठ्या कौशल्यानं ही विमानतळाची जागा ठरवली असावी. विमानतळाच्याच बाजूला हॉल ऑफ फेम संग्रहालय, सैन्यानं बांधलेलं आणि बडदास्त ठेवलेलं. भारत पाकिस्तान युद्धाच्या आणि त्याच्या हुतात्म्यांना दिलेली श्रद्धांजली. भारत पाकिस्तान युद्धाच्या आठवणी इथे साठवल्या आहेत. एकोणीसशे शहाऐंशी साली या स्मारकाची स्थापना झाली. युवा पिढीला सैनिकी आयुष्याची ओळख व्हावी, त्याचा हेवा वाटावा आणि आपसुकच देशसेवेकडे पाय वळावेत या उद्देशाने या स्थानाची निर्मिती झाली आहे. रात्रीच्या अंधारात आम्ही हॉल ऑफ फेम मध्ये तिथला प्रसिद्ध लाईट आणि साऊंड शो बघायला आलोय. जवानांच्या सन्मानार्थ लेहमधील hall of fame war museum येथे आपल्याला जवानांच्या शौर्याच्या कथा, कारगिलचा इतिहास, पराक्रमाच्या गाथा बघताना अंगावर काटा येतो आणि बर्फाच्छादित डोंगरांच्या कॅनव्हास समोर उभ्या असलेल्या आपल्या तिरंग्याला वंदन करताना छाती अभिमानानं भरून येते. तिथे सैनिकांनी कारगिल आणि इतर युद्धामध्ये काय काय पराक्रम केलेत याची माहिती त्यावर एक फिल्म दाखवली जाते.
भारत माता की।
पाकिस्तान की सेना सरहद पार कर बहुत अंदर तक पहुंच चुकी थी और उनको पीछे से हर तरह से तोपों और लड़ाकों की मदद मुहैया की जा रही थी।
जुले साहब, अठारह हजार फुट की ऊंचाई पर जाके पता चला दुश्मन वहां पहले ही पहुंच चुका है। तो साहब तो और भी अच्छा है, ऑब्जर्वेशन पोस्ट बिना दुश्मन की लाशों के वीरान नजर आएगा ना। हाँ सर, बिल्कुल सही कहा सर। वैसे भी ऐसा शुभ काम करने से पहले बलि देने की परंपरा है हमारी। देवी माँ को खुश करने के लिए कुछ सिर तो चढ़ाना ही चाहिए ना। हाँ हाँ सर, हमारा खुकरी ने भी बहुत टाइम से खून नहीं चखा है सर। हाँ तो आज चख लेगी।
अठारह ग्रेनेडियर के वो वीर ऊंचाई पर बैठे बुजदिल दुश्मन की लगातार चलती गोलियों के बीच आगे बढ़ते रहे. दोनों बहादुर ऑफिसरों ने अपनी जान दे दी, मगर अपनी पलटन को ना रुकने दिया न मुड़ने दिया.
अब अगला लक्ष्य था पॉइंट फाइव वन।
सबसे ऊंची, बेहद खतरनाक और ऑलमोस्ट इम्पेनिट्रेबल पहाड़ी है।
Tough makes it interesting sir. National highway से खतरा दूर करने के लिए उस पर कब्जा करना है ना? समझ लीजिए सर, हो गया. हम जीत की इस आस को जीत का इतिहास बनाकर लौटेंगे.
सुबह चार बजकर पैंतीस मिनट पर कैप्टन विक्रम बत्रा ने अपने कमांडिंग ऑफिसर को जीत का सक्सेस सिग्नल दिया. गोरखा राइफल्स के कैप्टन मनोज कुमार पांडे और उनके साथियों ने बिना देरी किए रिज पर चढ़ना शुरू किया. दुश्मन ने देखते ही भीषण गोलाबारी शुरू कर दी. देखते ही देखते फायरिंग की परवाह न करते हुए कैप्टन मनोज कुमार पांडे और उनके साथी दुश्मन से गुत्थम गुत्था हो गए और बंकरों को तहस नहस कर दिया. ऑपरेशन विजय में कई युवा अफसर और सैनिक अपने कर्तव्य को निभाते निभाते शहीद हो गए. इस युद्ध में मिली जीत का श्रेय हर उस ऑफिसर और हर उस जवान को जाता है जिसने अपनी धर्म और जाति से ऊपर उठकर सिर्फ अपने देश, अपनी मातृभूमि की प्रतिष्ठा के लिए ये युद्ध लड़ा और अपने देशवासियों के नाम एक अमर संदेश छोड़ गए.
ते सगळं बघून डोळ्यात अक्षरशः पाणी येतं. सतरा हजार फुटांवर केवळ काही मिनिटं जाऊन आपली इतकी वाट लागली होती. आणि आपले सैनिक सियाचीनमध्ये पंचवीस हजार फुटांवर देखील प्रचंड प्रतिकूल परिस्थितीत राहतात, लढतात. आपल्याला इतक्या लांब सुरक्षित वातावरणात राहून त्यांच्या त्यागाची कल्पना येणं अशक्यच आहे. हॉल ऑफ फेम आणि कारगिलला दिलेली भेट अक्षरशः अविस्मरणीय होती.
भारत माता की जय.
आता आम्ही निघणार आहे शांती स्तूपासाठी.
रात्रीच्या मिणमिणत्या प्रकाशात Leh फिरणं म्हणजे वेगळा अनुभव. मग आम्ही मोर्चा वळवला शांतीस्तूप पाहण्यासाठी. तिथे पोहोचल्यावर कळालं की आम्ही खूप उशीर केलाय, पण तिथल्या भिक्षूंनी आम्हाला बाहेरून शांतीस्तूप पाहण्याची परवानगी दिली.
कुणीच नाही, वरती टॉपवरती आहे, बिलकुल गर्दी नाही आहे, एकदम शांत आहे. नऊ नंतर बंद आहे, पण गोड बोललं का सगळी कामं होतात. त्यांनी पटकन जाऊन यायला सांगितलं, पटकन धावती विजिट. झालेत सव्वा नऊ, त्यामुळे बंद झालंय. आहे शांतिस्तूपा, बौद्ध भिक्षूंचं एक श्रद्धास्थान.
आणि इथून लेह एकदम भन्नाट दिसतं, एकदम टॉपमोस्ट पॉइंट आहे आणि तिथून खाली संपूर्ण सिटी दिसते. समोर जो दिसतोय ना हा आहे मून, एकदम फुल मून. Ladakh चा बर्ड I view.
वर आकाशात चंद्र तेजाळत होता आणि त्या दुधाळ प्रकाशात समोर सारं लेह न्हावून निघालं होतं. शांत एकांती पहुडलेलं रात्रीचं लेह फारच गंमत वाटत होती असा ऑफबीट अनुभव घेताना.
आता निघालोय खाली, पटापट बघून घेतलं कारण की त्यांनी जस्ट पाच मिनिटासाठी अलाव केलं होतं आम्हाला.
मग उशिरा आम्ही होमस्टेवर परतलो. तिथल्या आंटीनं आमच्यासाठी ऑथेंटिक थुंगपा आणि चाऊमिन तयार करून ठेवला होता.
ऑथेंटिक लडाखी लडाखी फूड आहे. हे आहे ते चाऊमिन म्हणजे नूडल्स आपले, मोमोज, व्हेज मोमोज आहेत, व्हेज घेतलं, श्रावण चालू आहे म्हणून. मोमोज बरोबर जो आहे ते चटणी दिली आहे आणि मेयोनीज दिलं. आणि हे ह्याला ह्याला काय म्हणतात दादा? थुप्पा थुंपा थुप्पा काहीतरी समथिंग, एक सूप टाईप आहे.
त्या थंड वातावरणात गरमागरम थुंगपा जिभेवर रेंगाळत होता. दिवसभराचा मनाचा थकवा थोडा कमी झाला. आता शरीर आराम फरमावत होतं. मग निवांत अंथरुणात शिरलो. उद्या जे निघायचं होतं खारदुंगला, हुंडर आणि पँगाँगच्या खडतर सफरीवर.